नमस्कार, मी ओटी सर. आमच्या यूट्यूब चॅनल Social hi Socialवर आपण सर्वांचे नमस्कार. आपण स्क्रीनवर बघू शकता, जिल्हा परिषद गोंदिया शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या कार्यालयाचे पत्र आहे आणि या पत्रामध्ये जे काही विषय आहे ते ठळकपणे आपण बघू शकतो की जे शासन निर्णय आहे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे, त्यानुसार खाजगी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळा आणि तुकड्यांना वाढीव टप्पा अनुदानाबाबत. आता अशा प्रकारचे जे पत्र आहेत हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिक्षणाधिकारी प्राथमिक किंवा माध्यमिक यांनी निर्गमित केलेले आहे. पण जिल्हा परिषद गोंदिया यांचे जे पत्र आहे हे निर्गमित झाले, पण याचा खरोखरच काही उपयोग आहे का हे आपण बघूया. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या शेवटी आपण बघूया की अशी काय गोष्ट आहे की हे जिल्हा परिषद गोंदियाची याचे जे पत्र आहे हे अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण घेणार आहोत. तर चला आपण संपूर्ण पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे आपण बघूया. तर सर्व प्राचार्य आणि मुख्याध्यापक जे काही खाजगी माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक अंशतः शाळा जिल्हा परिषद गोंदिया यांच्यासाठी निर्गमित केलेला आहे. विषय आपण बघितलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी संदर्भसुद्धा दिलेले आहेत सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या. तर काय लिहिलेलं आहे पत्रामध्ये, ते उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसनुसार ज्या शाळा किंवा तुकड्यांना वीस, चाळीस व साठ टक्के अनुदानास पात्र ठरलेले असून क्रमांक चार अन्वये वाढीव वीस टक्के अनुदान वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली असल्याने त्यासाठी सदर निर्णयात खालीलप्रमाणे सूची निश्चित करण्यात आलेली असून अघोषित पात्र शाळेस वीस टक्के व अंशतः अनुदानित शाळेस वाढीव वीस टक्के अनुदान आदेश वितरित करण्यासाठी खालील अभिलेखासह प्रस्ताव या कार्यालयात सादर करण्यात यावा. आता मजेशीर गोष्ट ही आहे की इथं लिहिलेलं आहे की या कार्यालयास पत्र सादर करण्यात यावा. ही तारीख जेव्हा आपण बघूया तेव्हा आपल्याला खूपच आश्चर्याचा धक्का बसेल. तर इथं पहिली गोष्ट लिहिली आहे की सदरू शाळेस अनुदानासाठी पात्र करण्यापूर्वी सदर शाळेचे वर्ग किंवा तुकडी किंवा अतिरिक्त शाखा मान्यतेबाबतचे सर्व शासन आदेश सादर करावे. ठीक आहे. दुसरा मुद्दा इथे दिलेला आहे की सदर शाळा किंवा शाळेस मान्यता दिलेल्या मूळ ठिकाणी सुरू आहे याचा पुरावा सादर करणे तसेच साद शाळेचे स्थलांतर झालेले नसून त्यासंबंधी शासन मान्यतेचे आदेश सादर सादर करावे असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तिसरं लिहिलेलं आहे की सदर शाळेची सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता तसेच इयत्तानिहाय आधार व्हॅलिडेशन रिपोर्ट सादर करावे. सदर शाळेच्या अनुदानास पात्र करण्यात आलेल्या वर्ग किंवा तुकडे किंवा शाखा स्वयंअर्थसहाय्यित तत्वावर सुरू नाहीत याची सुद्धा माहिती सादर करावी. सदर शाळेतील अनुदानास पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आधार कार्डसह वैयक्तिक मान्यता झालेली असून त्याबाबतचे आदेश सरळ प्रणालीत भरण्यात आलेली प्रत संलग्न करावी.
त्यानंतर इथं दिलेलं आहे जे आपण दहा अकरा मुद्दे दिलेले आहेत त्यापैकी आपण सहावा मुद्दा बघूया की सदर शाळेतील शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे भरती संदर्भात आरक्षण धोरणाचे पालन करण्यात आले आहे किंवा कसे याबाबत अद्ययावत माहिती बिंदू नामावली नोंदवही मा व क यांनी तपासणी केलेली सादर करावी. सदर शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरती संदर्भात आरक्षण धोरणाचे पालन करण्यात आलेले असावे किंवा आहे. सदर शाळा किंवा तुकडी यापूर्वी वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के अनुदान सुरू असून शासन निर्णयातील अटी व शर्तीची पूर्तता केल्यानंतर वाढीव वीस टक्के अनुदान देण्यासाठी यापूर्वीचे सर्व अनुदान आदेश व त्यासंबंधी सर्व शासन निर्णय प्रस्तावासोबत सोबत संलग्न करावेत. त्यानंतर इथे दिलेलं आहे की प्रस्तावासोबत मागील महिन्याचे वेतन देयकाची इनर प्रत सोबत संलग्न करावी. शाळेतील शिक्षक कर्मचारी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना समाविष्ट झालेले आहेत किंवा नाहीत याचा पुरावा सादर करावा. आता साहजिक गोष्ट आहे की ज्या शाळांना शंभर टक्के अनुदानच नाही तर त्यांना ही जी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना आहे ते समावेश नसतीलच नक्कीच. तर काय करायचं आहे की मुख्याध्यापकांनी काय फक्त प्रमाणपत्र लिहून द्यायचे की शंभर टक्के आल्यावर आम्ही यामध्ये समाविष्ट होणार आहोत. सदर शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख ज्याला आपण काय म्हणतो फेस रिकग्नायझेशन म्हणतो प्रणालीद्वारे नोंदविण्यात आल्याची प्रत व सदरू शाळेतील विद्यार्थ्यांची आधार कार्ड नोंदवण्यात आलेली आहे याचा पुरावा सादर करावा. तीन महिन्याचा मागितलेला आहे, माहे जून ते ऑगस्ट. त्यानंतर शासन निर्णय क्रमांक जे काही आहे तेरा मे दोन हजार पंचवीसनुसार शाळांमधील विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमल अंमलबजावणी केल्याची माहिती पुराव्यासह सादर करावी, प्रपत्र एक ते दहापर्यंत. आणि ज्या मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकरिता टप्पा अनुदान प्रस्तावित करण्यात आले आहे त्याच मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्पा अनुदान अनुज्ञेय करण्यात आला आहे. सदर मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचारी यांचे पद राजीनामा, बदली, समायोजन, सेवानिवृत्ती इत्यादी कारणामुळे रिक्त झाले असल्यास अशा पदाबाबत माहिती प्रस्तावासोबत संलग्न करावी. आणि जे काही शासन निर्णय पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्रसुद्धा जोडावे. वरीलप्रमाणे आता यामध्ये खरी इथं बाब दडलेली आहे की वरीलप्रमाणे परिपूर्ण माहिती व आपणास मागविण्यात येणारे प्रपत्र माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र पुणे यांच्याकडून निर्गमित झाल्यानंतर दोन दिवसात या कार्यालयात सादर करावे. आणि आज पावेतो म्हणजे आतापर्यंत पावे पर्यंत जेव्हा आम्ही व्हिडिओ बनवत आहोत तेव्हापर्यंत तरी हे पत्रच निर्गमित झालेले नाही. आणि तिथं असं सुद्धा लिहिलं आहे की सदर प्रस्ताव सादर करताना शाळा किंवा तुकडी किंवा अतिरिक्त शाखाचे स्वतंत्र प्रस्ताव दोन प्रतीत सादर करावे. आता मिळालेल्या माहितीनुसार येणाऱ्या आज किंवा उद्यामध्ये माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक मा महाराष्ट्र राज्य पुणे यांचे जे पत्र आहे ते कोणत्याही क्षणी निर्गमित होऊ शकते. पत्र प्राप्त होताच आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरून सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचवूया. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा चॅनलची, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या अशाच ज्या अपडेट आहेत त्या आपणापर्यंत मिळतील. आणि हे जे पत्र आहे डिजिटल स्वाक्षरीने माननीय विशाल डोंगरे, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद गोंदिया यांनी स्वाक्षरी करून पाठवलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. नमस्कार.